महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्याप्रकरणी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं करण्यात आली. गुरुवारी badlapur पश्चिमेकडील रमेशवाडी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करून भाजयुमोच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आलं. आव्हाड यांच्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी भाजयुमो प्रदेश सचिव कॅप्टन पराग पातकर यांनी केली आहे. तसंच भाजपचे माजी नगरसेवक किरण भोईर यांनी देखील जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
हा भारत देश ज्या संविधानावर चालतो आणि जे संविधान या देशाला ज्यांनी दिलं ते म्हणजे या राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार या गटाचे आमदार आहेत जितेंद्र आव्हाड यांनी जो बाबासाहेबांचा फोटो जो काल फाडला याचा निषेध म्हणून भारतीय जनता युवा मोर्चा, भारतीय जनता पार्टी सर्व युवक या ठिकाणी उपस्थित आहेत, महिला वर्ग उपस्थित आहेत, त्याचा निषेध करायला आम्ही या ठिकाणी आलोय. खरं तर हे महापुरुष आमचे आदर्श आहेत, यांचा आदर्श आम्ही घेऊन काम करतो, ज्यांच्या समोर आम्ही नतमस्तक होतो ते आमचे आदर्श, यांचा फोटो या ठिकाणी फाडला जातो, ही नीच वृत्ती आहे. काल जर आपण जर तो व्हिडिओ पाहिला असेल, त्या व्हिडिओमध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या बाजूला असलेला माणूस त्यांना सांगतोय की त्या फोटोमध्ये बाबासाहेबांचा जो फोटो आहे तो आहे, तरी पण जाणून बुजून तो त्या ठिकाणी फोटो फाडला जातो. खरं तर मगजमत के आसू असलेला हा आमदार म्हणजे जितेंद्र आव्हाड आहे. वारंवार स्टंटबाजी करून मोठा होण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही युवा वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे, आमचे आदर्श जर असं या ठिकाणी जर कोण काही करत असेल तर ही नीच वृत्ती या ठिकाणी ठेचलीच पाहिजे. आणि मनुस्मृतीचा विषय जो होता, फडणवीस साहेबांनी सांगितले की असा कोणताही मुद्दा पाठ्यपुस्तकात घेतला जाणार नाहीये, तरी दुख-, तरी देखील ही स्टंटबाजी कशासाठी पाहिजे होती, म्हणून ही नीच वृत्ती ठेचली पाहिजे. यासाठी आम्ही इथे बाबासाहेबांसमोर नतमस्तक झालेलो आहे आणि या ठिकाणी जितेंद्र आव्हाड याचा जाहीर निषेध करत आहोत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.